Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंदू धर्मातील सर्वांचा आवडणारा, अगदी लोकप्रिय असणारा हा जो सण आहे, अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत सर्वांना या सणाची वर्षभर आतुरता असते आणि खूप उत्साहाने खूप आनंदाने हा सण जो साजरा केला जातो तो म्हणजे दिवाळी. खूप सर्वजण या दिवाळी सणाची वाट पाहत असतात. आता हा दिवाळी सण यावर्षी म्हणजे 2025 मधील हा दिवाळी सण अगदी 10 ते 12 दिवसांवरती आलेला आहे. तर दिवाळीमध्ये वसुबारस, धनतेरस, लक्ष्मीपूजन या दिवशी लक्ष्मीकारक वस्तूंची पूजाही आपण करतो. ह्या सर्व वस्तू आपल्या देवघरामध्ये नक्कीच असायला हव्यात. यामधील जर काही वस्तू जर आपल्याजवळ जर नसतील तर त्या आपण दिवाळी अगोदर नक्कीच घेऊन यायच्या आहेत. याने माता लक्ष्मी आहे ती प्रसन्न आहे ती होते आणि आपल्या घरामध्ये तिचा वास आहे तो कायमस्वरूपी टिकून राहतो. आणि या वस्तूंचं महत्त्व काय आहे, ह्या वस्तू आपल्याला का घ्यायच्या आहेत, त्याच्यापासून आपल्याला फळ आहे ते काय मिळतं, ही जी सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा असते ती नष्ट करण्याचं कार्य आहे त्या ह्या वस्तू करतात. आपल्या घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी तसेच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ह्या वस्तू आपल्या देवघरात असणे खूप गरजेचे आहे. माता लक्ष्मी घरात टिकून राहते. आपल्या घरात जर आर्थिक कौटुंबिक जर समस्या जर निर्माण झाल्या आणि ह्या जर वस्तू जर आपल्या जर घरामध्ये जर असतील तर ह्या समस्या कमी प्रमाणामध्ये निर्माण होतात आणि अशा प्रकारच्या समस्या आहेत ह्या दिवसेंदिवस आहेत त्या कमीच होत जातात आणि त्यातून मार्ग आहेत ते लक्षात लगेच निघतात. म्हणजे काय होतं की ह्या ज्या वस्तू आहेत तर आपण त्यांचं नामस्मरण आहे ते देवपूजा करत असताना ज्यावेळेस आपण देवांचं नामस्मरण करतो त्याच पद्धतीने आपण ह्याही वस्तूंचं नाव घेतलं जातं, मंत्र बोलला जातो, त्यावेळेस ह्या आहेत त्या कार्यरत होतात आणि त्यांचं जे कार्य आहे तर त्या करतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक राहतं आणि घरातील सर्व वाईट गोष्टी आहेत त्यांचा नाश आहे तो होतो आणि याने माता लक्ष्मी आहे ते प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास आहे ती करते. तर अशा ह्या अत्यंत प्रभावी वस्तू कोणत्या आहेत तर त्या आता आपण पाहूया. अगदी आपण कृतीसहित तुम्हाला दाखवणार आहेत. या सर्व वस्तू आहेत ह्या माझ्याजवळ आहेत, तुमच्याकडे जर नसतील तर त्या तुम्ही नक्कीच घेऊन या. तुम्हाला मी दाखवते की आपल्याला कशा पद्धतीच्या वस्तू आपल्याकडे असाव्यात आणि कशा पद्धतीची वस्तू आहे ती आपल्याला आणायची आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करू.
दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारसने सुरू होतो. वसुबारसला गाय वासराची पूजा ही परंपरेनुसार केली जाते. त्यासाठी गाय वासराची मूर्ती आणा. ही मूर्ती मातीची, पितळेची कोणत्याही प्रकारची असली तरीही चालते. गायीच्या अंगी 33 कोटी देव हे वास करत असतात. तसेच गायीला प्रत्येक सणावारांना नैवेद्य हा दाखवला जातो. प्रत्येक वेळेला आपल्याला ज्या खऱ्या गायी आहेत त्या मिळत नाहीत, म्हणून आपण अशा प्रकारची मूर्तीही आणून आपण आपल्या देवघरामध्ये आहे ते पूजू शकतो किंवा आपण तुळशीमध्येही स्थापना आहे ती करू शकतो. आता माझ्याकडं जी ही आहे ती अशा प्रकारची जी मातीची ही जी मूर्ती आहे ती मोठी मूर्ती आहे. आता जर आपण जर पितळेची जर घेतली तर आपल्याला ती आहे ती मिळते किंवा कोण सोन्याची करतं, कोण चांदीची करतं, ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असतो, ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार जे ते करतं. तर तशा प्रकारची ती अगदी छोटीशी अशी मूर्ती असते एवढीशी, तर ती तुम्ही देवघरामध्ये आहे तीही ठेवू शकता. ही पण देवघरामध्ये ठेवता येते, जर तुमचं देवघर जर मोठं असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, किंवा तुळशीमध्ये तशा प्रकारची मूर्ती जरी ठेवली तरी चालू शकते. त्यामुळे तुम्हाला कोणत्या प्रकारची मूर्ती आणायची त्यानुसार तुम्ही तशा प्रकारची मूर्ती आहे ती घेऊन यायची आहे. आता लक्ष्मीपूजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची लागणारी वस्तू ती म्हणजे आहे ती श्रीयंत्र. तर श्रीयंत्र हे दोन प्रकारचं असतं. आता माझ्याकडे दोन्ही प्रकारचं श्रीयंत्र आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते की श्रीयंत्र हे आपल्याला कशा प्रकारचं आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे एक आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल, तर हे एक साध्या पद्धतीचं श्रीयंत्र आहे. हे मी माझ्या तिजोरीमध्ये आहे ते ठेवते, हे अशा प्रकारचं. आणि जे दुसरं आहे ते म्हणजे त्याची मी पूजा आहे ती देवघरामध्ये करते, ते म्हणजे असं पिरॅमिड आकाराचं हे जे आहे. आता हे जरा थोडं लालसर झालेलं आहे कारण याच्यावरती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती म्हणजे माझी प्रत्येक वेळेस आहे ती चालू असते. कालच कोजागिरी पौर्णिमेलाही मी कुंकुमार्चन केलं, याच्या आधी नवरात्रीमध्ये पण कुंकुमार्चन ही सेवा झाली, त्याच्यामुळे जरा थोडंसं लालसरी असं झालेलं आहे, ते साफ केलं की व्यवस्थित होतं. तर अशा प्रकारचं जे श्रीयंत्र आहे ते आहे, तर तेही आपल्याजवळ असावं. आता यातील तुम्हाला जे घेणं शक्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता हे मी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामधून तिथून घेतलेलं आहे. त्या ठिकाणी मला हे आता घेतलेल्याला कमीत कमी 3 ते 4 वर्ष झाली, 800 रुपयाला मला हे पडलेलं होतं आणि हे मी घेतलेल्याला 5-6 वर्ष होऊन गेले, कारण हेच होतं माझ्याकडे अधिकार. त्यावेळेस हे मला 51 रुपयाला भेटलं होतं, पण आता याची किंमत आहे ती झालेली आहे जास्त. आता मला माहीत नाही हे सध्या कितीला भेटतं, पण 100-150पर्यंत आहे ते मिळून जाईल नक्कीच. हे तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे ते घेऊ शकता. आता याचं महत्त्व काय आहे ते आता आपण जाणून घेऊ. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचे आसन आहे. माता लक्ष्मी तिचे आसन सोडून ती कुठेही जात नाही. माता लक्ष्मी ही चंचल स्वरूपाची आहे, पण ज्या ठिकाणी श्रीयंत्र आहे त्या ठिकाणी ती कायम वास करते. आपल्याला जर पैशाच्या अडचणी येत जर असतील तर आपण आपल्या घरामध्ये पैसे टिकून राहण्यासाठी किंवा आपले जर कोणाकडे जर पैसे सतत अडकून राहत असतील, कामाचा पैसा आहे हा वेळेवरती आपल्या जर घरात येत नसेल, कर्जबाजारीपणा जर वाढल्या गेलेला असेल, सतत पैशांच्या अशा विविध प्रकारच्या जरी अडचणी आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतील तर आपल्याला अशा प्रकारचं जे श्रीयंत्र आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये आहे ते अनुस्थापन आहे ते करायचं आहे. याने खूप छान असा अनुभव येतो. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि बरेच जण अशा प्रकारचं श्रीयंत्र आहे ते स्थापन करून त्यांनीही बऱ्याच जणांनी अशा प्रकारचे अनुभव आहे ते घेतलेले आहेत. तर कमेंटमध्ये बरेच जण सांगतात की आम्हाला कशा प्रकारचा अनुभव हा आलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही दिवाळी अगोदर आहे ते खरेदी आहे ती करू शकता. म्हणूनच मी दिवाळीच्या अगोदर आहे तो हा व्हिडिओ केलेला आहे, जेणेकरून तुम्ही हे दिवाळीमध्ये घेऊन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी याची स्थापना आहे ती तुमच्या देवघरामध्ये तुम्ही करू शकता. आता यावरती सेवा काय करायची आहेत की यावरती आपल्याला महिन्यातील पौर्णिमा अष्टमीला कुंकुमार्चन आहे ती सेवा करायची आहे, किंवा तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल किंवा माता लक्ष्मीचा आपण मंगळवार किंवा शुक्रवार असतो त्यानुसार आपण त्याच्यावरती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची असते. एवढंच फक्त आपल्याला करायचं आहे.
तसं हे सिद्ध कसं करावं याचा सर्व व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती आहे. स्थापनाही कशी करावी याचाही व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. दिवाळीमध्ये खास करून श्रीयंत्राची पूजा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, म्हणूनच श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये असावे. यावरती ठेवण्यासाठी स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला कमळगट्ट्याची माळ आहे ती मिळते. आता म्हणजे ही जी माळ आहे ती 29 मण्यांची माळ आहे. आता स्वामी समर्थ केंद्रामध्ये आम्हाला अशा प्रकारची 29 मण्यांची ठेवण्यासाठी सांगितलेली आहे, त्यामुळे आम्ही ही ठेवतो. आता दुसरी एक कमळगट्ट्याची माळ आहे, तीही आहे माझ्याकडं, ती म्हणजे ही 108 मण्यांची आहे. तर याच्यावरती मी माळ जप आहे ते करते, त्याच्यामुळे ही माळ जपसाठी वापरते. आणि जी ही आहे ती ही मी श्रीयंत्रावरती ठेवते. आता कोण कोण 108 मण्यांचीही ठेवतं, आता प्रत्येकाच्या इच्छेचा हा भाव आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण प्रत्येकाच्या इच्छेनुसार ठेवतो. पण मी स्वामी समर्थ केंद्रामध्ये आम्हाला अशा प्रकारची ठेवली तरी चालते म्हणून सांगितलेलं आहे, म्हणून मी अशा प्रकारची आहे ते ठेवते आणि ही माळ जप करण्यासाठी वापरते. आता या श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ही ठेवावी का, याचं कारण काय आहे? माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय आहे. आपल्याला रोज कमळाचे फूल अर्पण करणे हे शक्य होत नाही, म्हणून आपण अशा प्रकारची माळ आहे ही अर्पण केल्याने कमळाचे फूल अर्पण केलेल्याचे पुण्य आहे ते आपल्याला प्राप्त होते. म्हणून आपण श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ आहे ती अर्पण करायची असते, याने माता लक्ष्मी प्रसन्न आहे ती होते. यानंतर कुबेर यंत्र हे आपल्या देवघरामध्ये नक्कीच असावं, कारण कुबेर यंत्र हे कुबेर देवता म्हणजे धनाची देवता आहे आणि धनाचे रक्षण करतात. धन टिकवून ठेवण्यासाठी देवघरामध्ये कुबेर यंत्र असावे. आता कुबेर यंत्र आहेत हे दोन प्रकारचे माझ्याकडे आहेत, कारण जसं मी श्रीयंत्र सुरुवातीला हे घेतलं होतं तसंच मी कुबेर यंत्रही सुरुवातीला हे आहे ते घेतलं होतं. यामध्ये तुम्ही पाहू शकता कुबेर देवांची इथं मूर्ती आहे आणि जे यंत्र आहे ते यंत्राचे चिन्ह आहे, तर ते अशा प्रकारचं आहे. तेही मी त्याच प्राईजला घेतलेलं होतं, दोन्ही मी एकसाथ घेतलेले होते. आणि यानंतर मी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून आता पहिलं पिरॅमिड आकारामध्ये येत होतं, पण आता स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून आता तुम्हाला इथं दिसत असेल श्री ही अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ असं लिहिलेलं तुम्हाला दिसत असेल. तर हे मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून आहे ते घेतलेलं आहे. तर हे मी गेल्या वर्षी घेतलेलं आहे, गेल्या वर्षीपर्यंत नव्हतं मी घेतलेलं, तर गेल्या वर्षी घेतलेलं आहे. तर याची पूजा आहे ती मी माझ्या देवघरामध्ये आहे ती करते. तुम्हाला या दोन्हीपैकी जे घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता, तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे की तुम्हाला ते कोणतं आहे ते घ्यायचं आहे ते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. पण या दोन्हीपैकी कोणतं तरी एक आहे ते नक्कीच घ्या, आपल्या घरामध्ये असणं खूप याचे खूप छान असे फायदे असतात. हे कुबेर यंत्र आणल्यानंतर आपल्याला त्याची पूजा सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. रोजची रोज पूजा सेवा आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये आहे ती करायची आहे. त्याचबरोबर आपण याची स्थापना आहे ती दिवाळीमध्ये कोणत्याही दिवशी आहे ती तुम्ही स्थापना आहे ती करू शकता. अगदी वसुबारसपासून तुम्ही लक्ष्मीपूजनापर्यंत कधी आणून त्याची स्थापना आहे ती आपल्या देवघरामध्ये आहे ते करू शकता.
यानंतर 64 योगिनी यंत्र हे या प्रकारचं आहे, तुम्हाला ते स्क्रीनवरती दिसत आहे. तर ते मी मुख्य दरवाजावरती लावलेलं आहे. तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आहे ते आपल्याला लावायचं आहे. मी ज्या पद्धतीने लावलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ते लावू शकता. हे आपण दुर्गाष्टमीला आहे ते आपल्या घरामध्ये लावू शकता.
आत्ता 13 तारखेलाच दुर्गाष्टमी ही आलेली आहे, म्हणजे 13 ऑक्टोबरला. तर तुम्ही त्या दिवशी आणून आहे ती लावू शकता किंवा दिवाळीमध्ये कोणत्याही दिवशी आहे ते आणून लावलं तरी चालतं. बघा, आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही चांगल्या मनाची, चांगल्या विचाराची नसते. त्यांच्या मनात आपल्याबद्दल चांगलेच विचार असतील असं नाही. वाईट वृत्ती असते, वाईट दोष, नजरदोष असते, अशा प्रकारचं हे असतं. आणि हे जे वाईट दोष, वाईट जे नजर आहे ते आपल्या घराला लागू नये, आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे ती घरामध्ये प्रवेश करू नये, यासाठी हे जे यंत्र आहे ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं असतं. जेणेकरून एखादी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये जर ज्यावेळेस अशा प्रकारची येणार आहे त्यावेळेस तिची पहिली नजर आहे ते त्या यंत्रावरती पडते आणि त्यावेळेस हे यंत्र आहे ती ती वाईट शक्ती, वाईट नजर आहे ते खेचून घेतं आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश आहे ती त्या वाईट शक्तीला आहे ते करून देत नाही. तर म्हणूनच हे जे यंत्र आहे ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आहे ते लावायचं आहे. हे खूप छान असं कार्य करतं, म्हणून आपण नक्कीच आहे ते घ्यावं आणि याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे ती प्रवाहित होते.
यानंतर गजलक्ष्मी हे देवघरात ठेवणं खूप शुभ असतं. अष्टलक्ष्मीमधील एक लक्ष्मीचं रूप म्हणजे गजलक्ष्मी आहे. ही घेत असताना आपल्याला जोडी आहे ती घ्यायची आहे. घेत असताना आपल्याला अशा प्रकारची जोडी आहे ती घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची घेतलेली आहे. तर अशा प्रकारची जोडी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि ही घेताना फक्त व्यवस्थित आहे ती बघून घ्यायची आहे. व्यवस्थित म्हणजे याची सोंड आहे ती कशी आहे आणि याचे पाय आहेत ते कसे आहेत. तर हा जो उजवा पाय आहे तो पुढे असावा आणि जी सोंड आहे ती अशी वरती असावी. अशा प्रकारच्याच गजलक्ष्मी आहेत ह्या आपल्याला घेताना आहेत त्या बघून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारच्या आहेत ह्या आपण आपल्या देवघरामध्ये आहेत ह्या स्थापन करायच्या असतात आणि ह्या शुभ असतात. म्हणून अशाच प्रकारची गजलक्ष्मीची जी मूर्ती आहे ती आपण आपल्या देवघरामध्ये आहे ती नक्कीच घेऊन स्थापन आहे ती करावी. घेताना दोन घ्यायचे आहेत फक्त. यानंतर रांगोळीचे 7 वारांचा जो संच असतो तो आपल्या घरामध्ये नक्कीच असावा. का असावा याचं कारण आहे प्रत्येक वारांच्या रांगोळीचं चिन्ह जे आहे त्याचं महत्त्व आहे. हे चिन्ह काढल्याने आपल्याला शुभ लाभ आहेत ते होतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, तर अशा प्रकारचे जे हे जे 7 वारांचे आहेत तर हे 7 वारांचे जे आहेत ना तर हे आपल्याकडे संच असावा. याच्या पाठीमागचं कारण हे सांगते तुम्हाला. आता हे जे गुरुवारचं आहे तर मी गुरुवारचं याचं महत्त्व आहे ते सांगते. गुरुवारची रांगोळी चिन्ह काढल्याने संपत्ती प्राप्त होते आणि शास्त्राचे ज्ञान होऊन गुरुग्रहाच्या पूजनाचा लाभ आहे तो होतो. आता शुक्रवारची रांगोळी आहे तर हे शुक्रवारचं जे चिन्ह आहे तर याचं महत्त्व काय आहे तेही आता आपण जाणून घेऊया. मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी जुळतात, जोडीदार आहे तो चांगला लागतो. त्याचबरोबर शनिवारचं जे आहे त्याचं काय महत्त्व आहे ते आता आपण पाहूया. तर आपली तब्येत ही चांगली राहते, भूत प्रेत त्याचबरोबर पिशाच बाधा ही आपल्याला होत नाही. अशा प्रकारचं प्रत्येक वारांचं वेगवेगळं महत्त्व आहे. ह्या प्रत्येक वारांच्या चिन्हांचं महत्त्व आहे ते खूप वेगवेगळं आहे आणि खूप छान असा
अनुभव आहे तो येतो. हे जर चिन्ह जर काढले तर याने काय होतं, जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घरामध्ये तर येतच नाही. कारण की ज्यावेळेस प्रत्येकजण आपल्या घरामध्ये प्रवेश करत असताना प्रथम रांगोळी काढलेली असते, त्या रांगोळीकडे त्यांचं लक्ष जातं, त्यावेळेस ती निगेटिव्हिटी आहे ती खेचून घेतली जाते आणि हे जे चिन्ह आहेत याचाही लाभ आहे तो आपल्याला मिळतो. यासाठी आपल्याला अशा प्रकारचे संच हे आपल्या घरामध्ये नक्कीच असावेत. आता या चिन्हांची रांगोळी काढत असताना आपण कलरने जरी काढली तरी चालू शकते, पांढऱ्या रंगाने जरी काढली तरी आपल्याला त्याच्यावरती हळदी कुंकू आहे ते टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण केलं तरी चालेल. फक्त कलरनेच काढावं असं नाही, अगदी पांढऱ्याही याने तुम्ही काढू शकता. त्याचबरोबर अजून आपल्या देवघरामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात, शंख असावा, कासव असावं, ते मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवलेलं नाही, पण मी माझ्या देवघराचा फोटो किंवा त्याचा जरा थोडासा व्हिडिओ काढून तो सेंड आहे ते करेन, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की त्या ठिकाणी कशा पद्धतीने मी ते स्थापन आहे ते केलेलं आहे. तर तेही असावं, तेही असलेलं खूप शुभ असतं. तर तशा प्रकारचं आहे ते तुम्ही आणू शकता. आता ह्या ज्या सर्व वस्तू ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर ह्या वस्तू आहेत ह्या नक्कीच तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर लक्ष्मीची पावलं, आपला जो घराचा जो उंबरा आहे तर त्यावरती आपण रांगोळीने जरी काढली तरीही चालतात, पण आपल्याला परमनंटली लावायची असतील तर आपण तांब्याची किंवा पितळेची आपल्याला आहे ती करूनही मिळतात. तर तशा प्रकारची आहेत तीही आपल्याला घ्यायची आहेत किंवा चांदीची आहेत तर तीही मिळतात, तर तीही करून आहे ती तुम्ही परमनंटली आहे ती त्याच्यावरती लावू शकता आणि त्याची पूजा आहे ती रोजची रोज आपल्याला आहे ती करायची आहे. जरी रोज नाही आपल्याला करणं शक्य झालं तरी आपल्याला पौर्णिमा, दुर्गाष्टमी या दिवशी आहे ती त्याची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. तर तीही चिन्ह आहे ते तुम्ही जी लक्ष्मीच्या पावलांचं आहे तर तेही घेऊ शकता, तेही शुभ आहे. तरी आत्ता मी तुम्हाला ज्या सर्व काही वस्तू सांगितलेल्या आहेत यामधील जर कोणती जर वस्तू जर तुमच्याकडे जर नसेल आणि तुम्हाला जर ह्या जर वस्तू घेण्याची जर इच्छा असेल, माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये खेचून आणण्याचं आणि तिला कायमस्वरूपी स्थिर ठेवण्याचं कार्य आहे हे या सर्व जे यंत्र आहे, ज्या वस्तू आहेत, ज्या मूर्ती आहेत त्या हे सर्व काही करतात. त्यासाठी जरूर जरी तुम्हाला एवढ्या सगळ्या वस्तू जरी एकदम जरी घेणं शक्य नाही झालं तरी वर्षभरामध्ये आपल्याला थोड्या थोड्या का होईना ह्या वस्तू आहेत ह्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये ह्या वस्तू असाव्यात. खूप छान असा याचा लाभ आहे. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे की खरंच घ्या. तुम्हाला जर खूप अडचणी असतील ना तर ह्या घ्या. ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस आपण आपल्या मनामध्ये दुसरा कोणताही विचार न आणता ह्यांचं फक्त नाव घ्यायचं, म्हणजे कुबेर देवताभ्यो नमः असं म्हटलं तरी चालते, गजलक्ष्मी नमः. एकदा आपण फक्त हळदी कुंकू अर्पण करत असताना एवढं एकदा तर म्हणू शकतो ना. श्रीयंत्र आहे श्रीम श्रीम हा त्याचा मंत्र आहे, 3 वेळा श्रीम श्रीम, तर तेही म्हणू शकता. अशा प्रकारे आपण आहे ते बोलायचं, म्हणजे एकदा जरी आपल्या तोंडातून जरी बोललं गेलं तर ते आहे ते प्रवाहित होतात आणि त्यांचं जे कार्य आहे ते करतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल आहे ते होतं आणि चांगलं सकारात्मक लहरी आहे त्या उत्पन्न होतात आणि आपल्या सर्व काही अडचणी दूर होऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होते. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.